भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर पोलीस मुख्यालयाच्या आवारात प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय कार्यक्रम अत्यंत उत्साहात, देशभक्तीपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. सकाळी ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी त्यांनी ध्वजारोहण करून उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या भाषणात त्यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व अधोरेखित करत लोकशाही मूल्ये जपण्याचे आवाहन केले. तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल करत असलेल्या कार्याचे कौतुक केले. सोलापूर पोलीस मुख्यालय व पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य, शिस्तबद्ध आणि देखणे पथसंचलन सादर करण्यात आले. या पथसंचलनात पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच विविध विशेष पथकांनी सहभाग घेतला. शिस्त, एकजूट आणि देशसेवेचा संदेश देणारे हे पथसंचलन उपस्थित नागरिकांचे विशेष आकर्षणाचे केंद्र ठरले. यावेळी विविध शासकीय विभागांनाही पथसंचलनात सहभाग घेत आपल्या कामगिरीचे व कार्यक्षमतेचे प्रभावी दर्शन घडवले. प्रत्येक पथकाने आपल्या विभागाची जबाबदारी, शिस्त आणि सेवाभाव अधोरेखित केला.
या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कुमार प्रेम बिराजदार आणि त्यांना सहाय्य करीत आहे कुमार आदर्श लिपळे. शालेय जीवनातच शैक्षणिक शिक्षण घेऊन भविष्यामध्ये देशसेवेसाठी आयुष्य वेचण्यासाठी सज्ज होत असलेल्या हे सैनिकी शाळेचे पथक आहे. यानंतरचं पथक सन्माननीय पालकमंत्री महोदयांना मानवंदना देणार आहे ते वाद्यवृंद पथक. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा, अशा देशभक्ती जागवणाऱ्या आणि स्फुरण निर्माण करणाऱ्या स्वरांनी आणि देशभक्तीचे वातावरण दुमदुमून टाकणारे हे एस आर पी एफ गट दहा, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अशा तिन्ही संस्थांचे वाद्यवृंद पथक. भारताचे स्वातंत्र्य दिन, महाराष्ट्र दिन अशा अनेक शीर्षनियमांचे पथक देश वातावरण निर्मिती करत असते. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत ए एस I Madhukar. यानंतर श्वान पथक, श्वान पथक घातपात विरोधी श्री राहुल रमेश अत्राम भापोसे, परीक्षाधीन पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि सहाय्यक परेड कमांडर आहेत श्री शरद बारवकर, राखीव पोलीस निरीक्षक. यानंतरचं पथक आहे एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र बारई आणि त्यांना सहाय्य करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक हिरालाल मावसकर. सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एस आर पी एफ ची स्थापना पुरंदर पुणे येथे झाली. एस आर पी एफ चे राज्यात एकूण एकोणीस गट असून सात या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक विष्णू बसने आणि सहाय्य करीत.
प्रजासत्ताक दिन आज साजरा होत आहे, सोलापूरकरांना काय शुभेच्छा?
सोलापूरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आणि सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहर असेल, जिल्हा असेल, प्रगतीच्या दिशेने वेगानं पुढे जावा आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये संविधानाचा सगळ्यात मोठा वाटा असतो. खास करून खूप मोठा संविधानाचा उत्सव नुकताच शहरामध्ये पार पडला. प्रचंड उत्साहाने शहरातल्या जनतेनं, मतदार बांधवांनी त्यामध्ये भागही घेतला आणि शहराच्या विकासासाठी जी लोकशाही प्रणालामध्ये प्रणालीमध्ये जी निवडणुकीची प्रक्रिया असते ती पार पडली. शहरानं पुढील पाच वर्षासाठी शहराची सेवा करण्यासाठी एकशे दोन लोकप्रतिनिधींना निवडून दिले. त्याही लोकप्रतिनिधींना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सर्वोत्तम या शहराची सेवा घडावी अशा पद्धतीच्या भावना व्यक्त या निमित्तानं करतो.
हो, खरं तर अ, तंबाखू मुक्ती शपथ आत्ता आपण काही वेळापूर्वी घेतली, मात्र आता राज्यामध्ये विशेषतः साताऱ्यामध्ये एक मोठी कारवाई पोलिसांनी केली. जवळपास सहा हजार कोटींचं ड्रग्ज पकडण्यात आले. कशा पद्धतीने बघता आपण त्या ठिकाणी?
आणि आपण बघतो की तंबाखू मुक्तीचा असेल, व्यसनमुक्तीचा असेल, या सगळ्यावर शासन खूप मोठं काम करते आणि त्याचाच भाग म्हणून आपण बघितलं असेल की अशा मोठ्या मोठ्या कारवाया होत आहेत. खास करून आज साताऱ्यात झालेली कारवाई त्याचं प्रतीक आहे. भविष्यामध्ये या सगळ्यांच्याकडून जे बेकायदेशीर तंबाखू विक्री असेल किंवा ड्रग्जचा विषय असेल त्याच्यावर खूप कडक कारवाई या निमित्तानं करण्याचं धोरण शासनाचं आहे. त्या अनुषंगाने कारवाई होते आणि अशा सगळ्या बेकायदेशीर कृत्यांना आळा बसला पाहिजे. त्यासाठी शासनानं आणि खास करून संबंधित व्यवस्थेनं आणि पोलीस यंत्रणेनं खूप ताकदीनं काम करावं लागेल.
हो,
शरद पवार म्हणजे राष्ट्रद्रोह अशी टीका जी आहे ती अ, संभाजी भिडे यांनी केलेली आहे. कसं पाहता या टीकेकडे? काय नक्की आपली?
नाही, मला या संदर्भातली माहिती नाही. मी माहिती घेऊन आपल्याला या संदर्भात बोलेन.
हो, जी ड्रग्सची कारवाई झाली त्यानंतर सुषमा अंधारेंना त्याच्यामध्ये राजकीय षडयंत्र वाटले. त्यांना असं वाटतं की मुंबईचा महापौर हा भाजपचा झाला पाहिजे आणि शिंदे सेनेचा होऊ नये, यासाठी निवडणुकांच्या पूर्वी, महापौर निवडण्याच्या पूर्वी ही कारवाई केली गेली.
आता अंधारेना सगळा अंधार समोर दिसत असल्यामुळे त्या अंधारात काय चाललंय हे समजत नाही आहे. आता प्रक्रिया लोकांनी लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, लोक कोणासोबत आहेत हे समजून घेतलं पाहिजे आणि किमान आता लोकांनी दिलेल्या जनाधाराचा आधार स्वीकार केला पाहिजे. आपण सगळ्यांनी पाहिलं की सातत्यानं निवडणूक झाली पाहिजे, निवडणूक झाली पाहिजे, लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजेत अशा पद्धतीची भावना व्यक्त केल्या. त्यानंतर अनेक वेळा व्यक्त केलं की लोकांच्या जनभावनेचा आदर केला जात नाही, लोकांच्या मताचा आदर केला जात नाही. आता लोकांनी मतदानाची प्रक्रियाही पार पाडली आणि त्याच्यामध्ये आता लोकांनी निर्णय दिलेला आहे, तेव्हा त्याचा आदर केला पाहिजे. जर सुषमाताई लोकशाही मानत असतील, भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मानत असतील तर त्या या सगळ्या घटना स्वीकारतील, निकाल स्वीकारतील आणि आता जी परिस्थिती मुंबई समोर आणि राज्यातल्या सगळ्या शहरांच्या समोर आणि राज्यासमोर आलेली आहे ते सगळे स्वीकारतील.
भाऊ, खरं तर सोलापूर आणि तिरुपती अ, विमानसेवा पुन्हा एकदा सोलापुरात चर्चा सुरू झालेली आहे, काय सांगाल?
सुषमा अंधारे असं म्हणताय.
लवकरच सोलापूरची तिरुपतीची विमानसेवा चालू होण्यासंदर्भातले प्रयत्न चालू आहेत आणि त्यामध्ये लवकरच यश येईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आम्ही सगळेजण सोलापूरची विमानसेवा चालू होण्यासाठी, तिरुपतीला चालू होण्यासाठी प्रयत्न करतोय.